नमस्कार, डीप मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे पोर्ले आसुर्ले गावात. पोर्ले आसुर्ले गावात या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीनं एक्झिट पोल आहे, जनता काय म्हणते, जनतेचं मत काय आहे, हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यामुळं आज आपण बघूया जनता कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद देते. चला तर मग पाहूया. पंचायत समिती निवडणुकीत साधारण काय वाटते, कुठला पक्ष निवडून येईल किंवा काय कोणाचं मताधिक्य जास्त होईल?
मताधिक्य असं काही सांगता येत नाही. दोघांचं बी वर्चस्व आहे गाव, त्यामुळं दोघांना 50-50% मतदान असं होईल असं सांगता येत नाही.
सांगता येत
म्हणजे असं थोडेफार मतानं इकडे तिकडे होईल, पर आज काय कोण येत नाही येणार असं काय सांगता येत नाही.
पंचायत समिती?
पंचायत समिती तसंच आहे, दोन्ही तसंच आहे, काय सांगता येत.
गावात संमिश्र प्रतिक्रिया आहेत. अपक्ष उमेदवार याच्यामुळे कुठल्या तरी एका मोठ्या पार्टीला आपण फटका बसू शकतो आहे. तसेच येणार कोणीही येऊ दे, आम्हाला त्याचं काय नाही, पण त्यांना विकास कामं करावीत आणि गावचा विकास करून चांगलं कार्य करून त्यांना करून दाखवावं अशा आमची इच्छा आहे.
पंचायत समिती निवडणुकीत साधारणपणे पोर्ले गावात साधारण काय चर्चा आहे, कोणाचं वातावरण आहे सध्या?
वातावरण असं काही नाही, पण शिटा दोन्ही पण गटाच्या शिटा आहेत त्या आपल्या गावाच्या ह्याच्यानुसार की बाबा क्रॉस वोटिंग जास्त झालेलं आहे. आपल्या गावात कसे करतात पोर्लेमध्ये, बाबा पक्षापेक्षा माणसाला महत्त्व जास्त आहे आपल्या इथं, त्याच्यामुळं फुटीर मतदान होणार. शेवटी जाऊन त्याचा कौल आहे, काय असेल ते निर्णय होणार.
आता जे वातावरण बघता येईल ते घड्याळ आणि नारळाच्या बागमध्ये होतं. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की घड्याळ हे मत निवडून येईल.
घड्याळच का वाटते तुम्हाला असं?
घड्याळ निवडून येणं म्हणजे जनसामान्य जे आपले गरीब लोक आहेत किंवा इतर लोक सगळे आपले जे आहेत त्यांच्यामध्ये त्यांचं येणं जाणं भरपूर आहे. कुणाचं मयत असू दे, कुणाच्या घरात कसला कार्यक्रम असू दे, कुणाचं काही असू दे, तिथं ती लोकं हजर आहेत. त्यामुळे लोकांनी ते बघितलेलं आहे.
सावकर साहेबांचं वातावरण जास्त आहे आता सध्या तरी. का त्यात आणि दोन पार्ट्या एक असल्यामुळं खरोखरच आम्हाला वाटतं की सावकर साहेबांचं 60-70% तरी मतदान घेतील पोर्ल्यात, एवढं मिळेल.
एवढं मिळेल.
हाय, चांगल्यापैकी आहे.
बरं, मग कुठली पार्टीचे जास्त मत घेईल असं वाटतं?
तसं काय 100% सांगू शकत नाही, दोन्ही पण येऊ शकतात सेम सेम.
ओके, धन्यवाद.
गावात जास्तीत जास्त म्हणला तर राष्ट्रवादी भगवानराव पाटील आसुर्लेकर आणि पंचायत समितीमध्ये उज्ज्वलाताई सासने यांचाच विजय होईल असं एक मला तरी वाटतंय साधारण.
वातावरण दोन्ही पण टाईटच आहे. तो दोन्ही पण बरी माणसं, गरिबाचं काय आहे, मोठ्या पुढारी लोकांना सगळं काम. आम्ही काय शेतकरी माणसं, काय एवढा अंदाज सांगता येणार नाही कोणालाच.
कासारी म्हणा, उदय म्हणा, त्या गटाचं मतदान झालं असेल. आणि जास्तीत जास्त असं वाटतं की गावामध्ये फुटीर मतदान झालेलं आहे, म्हणजे पॅनल पॅनल असं पडलं असं कधी काही झालेलं नाही वाटत नाही. परंतु दोन्ही पार्टींचं, आपली राष्ट्रवादी असून दे, परत तुमचं जनस्वराज शक्ती असून दे, ह्यांच्यात घासाघास होणार. शेटा जरी आला तरी काही जास्त मतदान वगैरे असं काही येणार कोणाच्या नाही.
तरी तुम्हाला कुठलं वाटते ती सीटा येतील अशा कुठलं वाटतं?
घासाघास. तो वाटते सर्जेराव सासणे आणि पृथ्वीराज सरनोबत असं वाटतं.
वातावरण संमिश्र होतं सगळीकडं, म्हणजे विरोधक आणि सत्ताधारी पक्ष हे दोघांनी पण अटीतटीची लढत दिली आहे.
जनस्वराज्याचे उमेदवार भरघोस मताने विजयी होतील असे वाटते.
तसा अंदाज आपण लावू शकणार नाही की कोणाचं वातावरण जास्त आणि कोणाचं होतं कमी, कारण मतदान होताना चुरशीनं मतदान झाले. असं वाटतं की 50-50% होईल का, म्हणजे पूर्ण घासाघास होईल असं सध्या तरी वाटतंय.
तुमचा अंदाज काय साधारण?
अंदाज असा काहीच सांगू शकत नाही आम्ही. शेवटी
दोन्ही पार्ट्या मोठ्या,
दोन्ही पार्टी कामाचे आहेत, दोन्ही नेते चांगले आहेत, तरी कामाची पोचपावती केली जाईल त्यांची आणि जनता ठरवेल त्यांना कुणाला निवडणार आणि कुणाला डावलायचं.
धन्यवाद धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला?
काल जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं जे मतदान झालेलं आहे पोर्ले गावामध्ये, त्याच्यामध्ये जे नवीन चेहरे आहेत त्यांनाच संधी मिळेल. कारण गावातील बऱ्याच लोकांचं कौल आहे की शक्यतो नवीन चेहरा यावा.
म्हणजे सांगता येत नाही कुणाचं काय होईल काय, एकदम जोरात घासू नाही,
म्हणजे सांगू शकत नाही,
सांगू शकत नाही असं घासा का जोरात दोन्ही पार्ट्या जाम लागल्या.
दोन्ही पार्ट्या जाम लागल्या.
तसं जर बघायला झालं तर एकंदरीत भागाचा विकास किंवा गावाचाही आणि वैयक्तिक मतदारांशी सलोख्याचं नातं असले आपले आसुर्लेकर बाबासाहेब पाटील चेअरमन तात्या यांचं वातावरण जरा बऱ्यापैकी जास्त आहे. आणि कसं लोकांपर्यंत पोचण्याचे जे हे आहे ते त्यांचं भरपूर आहे आणि सांगितलेली कामं वेळेवर होणं किंवा त्याचा फॉलोअप घेणं हे अत्यंत जबाबदारीने हे करतात. दिलेला शब्द पाळण्याचं जे हे आहे ते त्यांच्याकडे हे आहे.
पद्धतीचं वातावरण ह्या आसुर्ले गावात वाटतं?
आसुर्ले गावात आम्ही जनता म्हणून सांगतो, आसुर्ले गावात आमचा 100% विरोधकांच्यावर 500 ते 750 मताचं लीड, मताधिक्याचं लीड असेल.
कोण निवडून येणार असं वाटतं?
भगवानराव पंडितराव पाटील आसुर्लेकर निवडून येणार.
आणि पंचायत समितीला?
पंचायत समितीला उज्ज्वला सर्जेराव सासणे 100% विन. ही जनता म्हणून सांगतोय आम्ही.
भगवानराव पंडितराव पाटील यांना कौल मिळेल असं वाटतंय.
बरं, असं वाटतंय.
दोन्ही गटकणी तुल्यबळच होते, परंतु कसं काय सांगता येत नाही. दोन्ही पण ताकद चांगलीच होती आणि दोन्ही पण हे असल्यामुळं कुणी काय कौल होईल हे काय सांगता येत नाही.
असं बरं काय दोन्ही घासाघासीत आहेत, तरी घड्याळवाला एक 2 आणि 1 आणा तरी वाढून राहील.
बरं.
पण घड्याळाचे येतील असं
घड्याळाचे येतील अशी 99% तरी गॅरंटी आहे.
वाटतं. मतदान केलं काय?
मतदान केलं.
बरं. साधारणपणे कुठल्या पार्टीचं वर्चस्व जास्त वाटते तुम्हाला आता?
आता राष्ट्रवादीचं घड्याळाचं वर्चस्व वाटतंय आणि निवडून येईल अशी आमची 100% गॅरंटी आहे माझी.
बरं, काय वाटते तसं तुम्हाला?
आता 20 वर्ष आमचा ह्यो मातंग समाजाचा रोड कधीही झाला नव्हता, त्यांनी 50 वर्षात हा रोड करून दावला. 50 वर्ष सत्ता विरोधी गटाची असताना त्यांनी रोड केला नाही. हे आडवं येतंय, ते आडवं येतंय, अमुक येते, तमुक येते. ते गटरचं पाणी आमच्या घरामध्ये शिरत होतं, एवढी घाण होत होती. सगळ्या गावाचं पाणी यायचं आणि आमच्या घरात शिरायचं इकडं. तर त्यांनी हा रोड त्यांनी केला, करून दिला. त्यावेळी आमचा हा रोड झाला.
वातावरण असं पुन्हा जाई सांगता येणार नाही, पण 50-50% होईल असं वाटते. म्हणजे दोन्ही गट मजबूत आणि म्हणजे असे भरगच्च आहेत, त्यामुळे संमिश्र असं वाटतं आहे.
वातावरण सरनोबत सरकार, पृथ्वीराज सरनोबत.
बरं बरं, हां, का असं वाटतं तुम्हाला ते?
निकालच वातावरणानुसार आतल्या माणसांच्या हे
हां हां हां,
भावना असतील, काय असतील, मग त्याच्यावर केलेले आहेत, त्यात काय वाद नाही.
बरं. म्हणजे त्यांनी विकास कामं बऱ्यापैकी केलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला वाटतं जनस्वराज 100%?
शक्ती बसणार सीट 100%.
दोन्ही सीटा बसतील का?
हां, ती पॅनल टू पॅनल तिन्ही, जिल्हा पंचायत समिती 2 आणि जिल्हा परिषदची 1.
बरं बरं, हां हां, Okay okay.
वातावरण दोन्हीचं पण चांगलं आहे.
बरं, हां,
तसं की
म्हणजे कुठल्या पार्टी जास्त वर्चस्व घेईल असं
सांगता येत नाही, दोन्ही पण चांगले आहे. वर्चस्व होतं, सांगता येत नाही.
बरं, त्यामुळं सांगता येत नाही, मिश्र होईल.
हो.
सुरळी गावामध्ये जास्तीत जास्त जनस्वराज्याचा जोर जास्त आहे.
बरं
त्या पद्धतीनं पृथ्वीराज सरनोबतला मतदान चांगलं झालेलं आहे. आपल्या पोर्ले मतदारसंघातनं चांगलं झालं आहे मतदान, जनस्वराज्याचा जास्त जोर आहे.
कसं आहे, इलेक्शन जोरात झालेलं आहे. दोन्हीकडनं पण अगदी काटेकी टक्कर झालेली आहे. त्यामुळं निकाल जरी लागला, कोण जरी निवडून आली तर काही असं म्हणजे थोड्याफारच मतात येणार आणि तसं काय अमुकच सीट असं काय सांगता येत नाही, कारण दोन्ही पण जबरदस्त सीट आहेत.
बरं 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 बरं
असं दोन्ही पण पार्ट्या सेमच वाटतात आता, म्हणजे वातावरणानुसार.
बरं,
त्यानुसार आता वैयक्तिक म्हणलं तर मग तसं आता बघायला गेलं तर तुम्हाला राष्ट्रवादी जास्त दिसणार.
जास्त वाटतंय का ते वाटते तुम्हाला, म्हणजे कशा पद्धतीने?
हां, कशा पद्धतीनं असं नाही, कामं त्या मापाचे अण्णांची.
बरं बरं बरं, त्यामुळे तुम्हाला वाटते की येईल आपल्या जी जिल्हा परिषद पंचायत समिती आहे त्याच्यामध्ये आसुर्ले पोर्लेमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे, कुठल्या पक्षाला जास्त पोषक वातावरण दिसते गावातल्या चर्चेनुसार?
हां, अण्णांची येईल.
तसं गावामध्ये आपण जर बघितलं तर निश्चितपणे सावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेले आमचे मार्गदर्शक आणि आमचे नेते माननीय श्री पृथ्वीराज भगवानराव सरनोबत साहेब यांना निश्चितपणे चांगलं वातावरण आहे आणि उद्या येणारा निकाल हा निश्चितच साहेबांना गुलाल लावल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
वातावरण चांगलं आहे.
बरं, कोणाचा झेंडा लागेल असं वाटतंय?
माझ्या मते बाबासाहेब पाटलाच.
बरं
तिन्ही सीटा फिक्स लागणार.
बरं, एवढं खात्रीनं कसं काय सांगू शकता?
मग पंचायत बांधल्या, रस्ते झाल्यात, परत आणि काही किरकोळ कामं सगळी केलेली.
बरं, त्यामुळे तुम्हाला वाटतंय काय
होय, निवडून येणार.
कोण कोण?
भगवानराव पाटील, सासणे वहिनी आणि सांगळे वहिनी येणार.
बरं,
नाही.
केलेलं नाही. बरं, मग गावात असा कामाचा माणूस कोण आहे?
का करते? ग्रामसेवक, ग्रामपंचायतीत तो भगवान पाटील.
हां, आहेत कामाचा माणूस.
साहेबांची सीट फिक्स आहे. असा एक राष्ट्रवादीची सीट फिक्स वाटते. गावात जर तुम्ही आणि कुणाला विचाराल तर हां, प्रत्येकाला वाटते की बाबा आपली सीट आली पाहिजे किंवा आपली सीट येईल, हे झालं. पण माझ्या मते म्हणजे एक फेअरली सांगायला झालं की बाबा असं नाही की मी ह्यांच्याशी म्हणजे यांना सपोर्ट करतोय किंवा कुणाला सपोर्ट करतोय.
जेन्युइन तुमचं.
जेन्युअन एक मत विचारायला गेलं तर कामं बोलतात.
हां हां हां,
भगवान पाटील.
भगवान पाटलांचं. बरं, का असं वाटतंय तुम्हाला?
सीट येणार.
होय, कामं केलीत काय?
कामं केले, कामं केले म्हणून मतदान होतं हो.
बरं, त्यामुळे. बरं, कामं भरपूर केलेत राष्ट्रवादीने.
हे सगळं डांबरी पाय होतं सगळं.
बरं, असं आधी नव्हतं?
हां, नव्हतं नव्हतं.
बरं
चांगलं काम केलं. ग्रामपंचायत कसली बांधल्या पन्हाळा तालुक्यात नाही देश लोक बघायतात इमारत असं आहे.
बरं बरं बरं,
सावकार साहेब.
सावकर साहेबांना. बरं, का असं वाटते?
की सावकार साहेब पूर्णपणे आमचा पाठिंबा, गोसावी समाजचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
बरं, हां,
मग तेवढंच.
त्यामुळं जनसुराज्य निवडून येतील असं वाटतं?
हो, 100%.
100%.
काल झालेल्या निवडणुकीत माझ्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जास्त मतदान घेतले असं माझ्या तरी अंदाजे आहेत.
बरं बरं, गावात चर्चा आहे का तशा?
हां, 100% चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा परिषद सीट फिक्स आहे. पंचायत समितीची पण घेतील असं वाटतंय.
बरं बरं, का असं म्हणजे साधारणपणे गावं तशी कामं तशी झालेत, कामं तशी झालेत का त्यांच्याकडनं अशी?
कामं माणूस बघता काम 100% होईल असं वाटतंय. बाकी काय, पंचायत समितीचा पण माणूस चांगला आहे, काम करण्यासारखा आहे तो,
त्यामुळं तुम्हाला असं वाटतंय की
त्यामुळं वाटतंय होईल आणि चर्चा पण तशी आहे.
बरं,
राष्ट्रवादीची सीट येईल.
कालची जी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जी झाली ती संमिश्र स्वरूपाची झालेली आहे. अतिशय उत्कृष्टरित्या सर्व नागरिकांनी 100% प्रतिसाद देऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि दोन्ही गटाकडे उत्कृष्टरित्या मतदान झालेलं आहे सर्व. मग
कुठली निवडून येईल असं वाटते?
तशी शक्यता काय सांगता येत नाही. नागरिक ताकदीचे पण आहेत आणि नागरिकांच्या मनातले आहेत, कामं करणारे आहेत, त्यामुळे एक्झिट पोल असं काय लावता येणार नाही.
तर आज आपण घेतलेला आहे आसुर्ले आणि पोर्ले या गावातला जनतेचा कौल. साधारणपणे या जनतेच्या कौलमध्ये आपल्याला संमिश्र अशी प्रतिक्रिया जाणवली आहे. कुणालाही ठामपणे, बऱ्यापैकी लोकांना ठामपणे सांगता येत नाही की अशा पद्धतीनं ही पार्टी वर्चस्व घेईल. त्यामुळं काटेकी टक्कर कुठेतरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्याच्या या निकालानंतर सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. निकालाविषयी अपडेटेड राहण्यासाठी डीप मीडिया चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा डीप मीडिया. धन्यवाद.